हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण?
तांब्या कसं दिसायला घासायला
सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा तुम्हाला थोड्याशा लेट देत आहे, पण देत आहे.
यांच्या कलमाचं लय असते.
तर गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ह्या गणेश चतुर्थीनिमित्त सर्वांना सुख, समाधान, ऐश्वर्य, संपत्ती, संतती, सर्वांना शांती लाभो, सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो, हीच गणपती चरणी प्रार्थना. तर इथे मी आपल्या लाड लाडक्या गणपती बाप्पाच्या नैवेद्याची तयारी करत आहे. मकर जे आहे ते पूर्ण तयार झालेले आहे, ते तुम्ही आत्ताच बघितलं आहे. आणि इथे गणपती बाप्पाच्या नैवेद्याच्या तयारीसाठी मी काय केलेलं आहे, ओलं जे एक नारळ होतं घरामध्ये ते फोडलेलं आहे. फोडलेल्या नारळातला हा जो ओला नारळ आहे तो काढून घेतलेला आहे आणि मिक्सरला न खिसता कुटून घेतलेला आहे. खिसणीनं न खिसता, मिक्सरला न बारीक करता कुटून घेतलेला आहे, कारण कुटलेली चव थोडी वेगळी लागते, ऑर्गॅनिक लागते आणि छान लागते. खिसणीनं कसं त्याचे बारीक बारीक काप होतात, मिक्सरनं सुद्धा त्याचा थोडासा वेगळंच होतं, कुठं बारीक राहतं कुठं जाड होतं, जास्त वेळ फिरवल्यावर होतं बारीक ते, पण मी हातानंच कुटून घेतलेलं आहे. तसंही माझं मिक्सर बिघडलेलंच आहे. तर हे बघा, इथं मी एकदम बारीक असं कुटून घेतलेलं आहे. आणि इथं काय केलेलं आहे, प्रतीक्षानं वस्त्र तयार केलेलं आहे गणपती बाप्पासाठी, दोन फुलवाती तयार केलेल्या आहेत. आणि हे नारळ जे आहे ते कुटून झाल्याच्या नंतर मी लगे हात काय केलेलं आहे, कणिक मळून घेतलेली आहे. पण ही कणिक कशाची मळलेली आहे, गव्हाचं पीठ आणि हे यामध्ये बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. कारण ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, चार पाच लाडू, चार पाच करंजा, चार पाच पुऱ्या हा नैवेद्य हे आपल्याला नैवेद्यासाठी बनवायचं आहे. त्यासाठी ही कणिक मी मळून घेतलेली आहे. तर झालेली आहे आपली इथं कणिक मळून. आणि कणिक मळून झाली की लगेच आपल्याला काय करायचं आहे, जे आपण नारळ कुटून घेतलेलं आहे ते आपल्याला गॅसवरती त्याचं आपल्याला सारण तयार करायचं आहे. ते सारण आपल्याला मोदकमध्ये घालायचं आहे. मग उकडीचे मोदक आपल्याला बनवायचे आहेत. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, ज्या कढईत मी कुटून घेतलेलं आहे त्याच कढईमध्ये मी भाजलेलं आहे आणि भाजताना त्यामध्ये तूप घातलेलं आहे. आपल्याला तसंच नाही भाजायचं आहे, व्यवस्थित असं दोन एक चमचे तूप घालून ह्यामध्ये आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. नारळाचा जोपर्यंत कलर चेंज होत नाही, ब्राऊन रंग येत नाही, तोपर्यंत आपल्याला ह्याला भाजायचं आहे.
नारळ ओला असल्यामुळे खूप वेळ लागतो भाजायला आणि जास्त आपण तूप टाकलं तर कमी वेळात सुद्धा भाजतं, कारण तूप हे जास्त हीट असतं, त्यामध्ये एकदम आपण ज्यावेळेस गॅसवर टाकतो ते लगेच गरम होतं आणि पटकन भाजतं. तर इथे काय केलेलं आहे, मी थोडं कमी टाकलेलं आहे, कारण काय आहे, ज्यावेळेस आपण ओला नारळ भाजतो त्यावेळेस तो पूर्ण भाजतो ना, त्यावेळेस त्याला तेल सुटल्यासारखं होतं, ते पण तेलकट होतं आणि आपण टाकलेलं टाकलेलं तूप ह्या दोन्हीचा तेलकटपणा जास्त होतो. सारण एकदम छान आणि नरम होतं. पण मी जास्त तूप टाकत नाही ह्याला, कारण नारळ हे ऑलरेडी तेलकट असतं आणि त्यामध्ये तूप घालून आपण भाजतो, त्यासाठी मी कमीच भाजते, त्यामुळे असं हे मोकळं दिसत आहे तुम्हाला. पण आता भाजत आल्याच्या नंतर ह्याचा पूर्ण रंग चेंज झालेला आहे. आता आपल्याला टाकायचा आहे याच्यामध्ये गूळ. तर गूळ हा मी मोजून घातलेला नाही याच्यामध्ये. गूळ टाकल्यावर तुम्ही काय करा, एकदम मंद आचेवर, एकदम म्हणजे जास्त मंद पण नाही आणि जास्त हाय फ्लेमवर पण नाही ठेवायचे आपल्याला, थोडं मीडियम गॅसवरती आपल्याला काय करायचं आहे, ह्याला भाजून घ्यायचं आहे आहे आणि सारखं ह्याला हलवत राहायचं आहे. ह्याला जर आपण हलवण्याचं प्रमाण कमी ठेवलं आणि गॅस जर हाय फ्लेमवरती ठेवला तर हे सारण कडक होतं, कारण गूळ जो आहे तो जास्त झाल्याच्या नंतर करपतो सुद्धा आणि कडकसुद्धा होतो. त्यासाठी मीडियम गॅसवरती ज्यावेळेस आपण भाजतो त्यावेळेस छान त्याचा पाक तयार होतो आणि त्याच्यामध्ये आपलं सारण जे आहे ते छान तयार होतं. तर बघा इथे छान असं सारण आपलं तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, उकडीच्या मोदकासाठी हे करायचं आहे, कणिक मळायची आहे. तर त्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला तांदळाचं पीठ. मी कुठलंही साहित्य मोजून घेतलेलं नाही आहे, सगळं साहित्य जे आहे ते माझा अंदाजपंचीच असतं. तर मी इथे थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे कॅमेऱ्यात कॅप्चर झालं नाही, थोडंसं कॅमेरा बाजूला झालेला आहे. पण पाणी जे आहे ते गरम करून गरम पाण्यामध्ये आपल्याला कणिक मळायचे आहे, कारण तांदळाचं पीठ जे आहे ना ते हे होतं बघा नंतर ज्यावेळेस आपण थोडंसं मोदक बनवता वेळेस किंवा तुटण्याची शक्यता असते, त्यासाठी आपल्याला थोडंसं गरम पाण्यामध्ये आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. कणिक जी आहे ती गरम पाण्यात मळवायची आहे. तर गरम पाणी असल्यामुळे आपल्याला कणिक मळायला हाताला पोळतं, त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर त्यासाठी थोडं थोडं करून मिक्स करायचं आणि नंतर आपण कणिक मळून घ्यायची. कणिक घट पातळ होण्याचा आकार दिसला तर तुम्ही ह्याच्यामध्ये पीठ ॲड करू शकता, कारण थोडंसं पीठ तुम्ही बाजूला ठेवा, कारण आपल्याला एखाद्या वेळेस कमी जास्त होऊ शकतं, तर आपण ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो.
आणि उंडा मात्र पूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून कणिक जी आहे ती आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायची आहे. तर इथं आपली कणिक जी आहे ती मळून तयार झालेली आहे. बघा, छान असा मोठा गोळा तयार करून घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही लहान मोठ्या साईजचे कुठल्याही साईजचे मोदक जरी बनवले तरी याच्यामध्ये एकवीस मोदक आरामशीर होतात. आणि माझ्याकडे साचा नाहीये, जो मोदक बनवायचा साचा असतो ना तो साचा नाहीये, तर बिना साच्याच्या कळ्या कशा पाडायच्या आणि हात न लावता चमच्याच्या साहाय्याने मी कळ्या पाडलेल्या आहेत. हाताने सुद्धा आपल्याला पाडता येतात, त्या जास्त छान वाटतात, पण मी आपल्या सिंपल आणि लवकर होण्यासाठी आपल्या ह्याच पद्धतीनं पाडलेल्या आहेत. तरी ते बघा छान दिसत आहात. एकदम इथं जवळून धरलेलं आहे प्रतीक्षानं, त्यामुळे एवढं व्यवस्थित दिसत नाही येतं, पण पुढे दिसतील तुम्हाला, दाखवते तुम्हाला दोन तीन बनवणं झाल्यावर. तर इथे लगेच काय केलेले आहेत, मी मोदक बनवून घेतलेले आहेत. मोदक बनवताना जसं आपण पोळीसाठी कणिक करतो त्याप्रमाणे करायचं आहे आणि त्यामध्ये आल्हाद असा सारणाचा गोळा घालायचा आहे आणि मोदक आपला तयार करायचा आहे. वरतून चमच्याच्या साहाय्यानं कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला.
दोन दिवसात गणपती मांडला आज.
छान आले का दीदी? नाही कोणी छान आलेत का? थोडंसं हे कर ना दीदी.
दादी, तू काय कामात आहे इकडे? काढ की तेवढं इकडे. ठीक नाही. मीच तेवढे दोन तीन हात भर, दोन तीन मोदक बनवू.
हो.
आहे का नाही?
उदबत्तीच्या काढून कर ना.
हे जाऊन एक व्हिडिओ काढून बंद कर. ते मोदक बनवायला.
ऐकलं बाई.
तसं नाही. बघ बोलते. ठीक आहे, राहू दे.
प्रतीक्षानं दोन तीन मोदक बनवून बघितलेले आहेत, तिला पण जमलेले आहेत छान आणि मी पण बनवलेले आहेत. तर इथं आपले मोदक तयार झालेले आहेत आणि प्रतीक्षानं लगेच काय केलेलं आहे, एका ह्याच्यामध्ये इडली पात्राचं जे भांडं आहे त्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि एका चाळणीमध्ये चाळणीला तेल लावून त्यामध्ये मोदक भरलेले आहेत आणि ते मोदक जे आहेत ते आपल्याला त्या भांड्यावरती वाफे वाफेवरती त्या भांड्यात ठेवायचे आहेत. तर इथे बघा तिनं सर्व मोदक भरून घेतलेले आहेत. तर छान झालेले आहेत सर्व मोदक. सारणाचा हात वरून वरून लागलेला आहे मोदकाला, म्हणजे सारण जे आहे कुठे बऱ्याच मोदकावरती वरून सुद्धा लागलेलं आहे, त्यामुळे ते तुम्हाला वेगळं दिसत आहे काहीतरी.
थांब ग, पाणी गिनी काही बघितलं का त्याच्यावरच? मीठ टाकलं पाण्यात, जशी वाफाला मीठ मीठ आलं त्याच्यात तर बरं होईल.
तर हे वाफेवरती ठेवल्याच्या नंतर आपल्याला एक पाच दहा मिनटं झाकून ठेवायचे आहेत.
खूप हुशार आहे आई. टॅलेंटेड आहे माझी मुलगी,
नाहीतर असं थोडंसं शिपडावं.
तोपर्यंत आपण दुसरा प्रसाद तयार करून घेऊया.
टॅलेंटेड आहे माझी.
तर इथे प्रसादासाठी मी चार पाच वळीव लाडू तयार केलेले आहेत.
कशी फास्ट वळती बघा आई.
बघा हे करून दाखवा. झालेत होय?
झालेत ना?
दुसरा प्रसाद तयार करेपर्यंत आपले इथे मोदक तयार झालेले आहेत, छान असे उकडलेले आहेत मोदक आपले.
झालेत का नाही?
आणि इकडे आता प्रतीक्षानं आपल्या गणपती बाप्पाची आगमनाची तयारी चालू केलेली आहे. इथे सर्व मुलांनी मकर वगैरे जे आहे ते तयार करून ठेवलेलं आहे, आसन सुद्धा टाकून ठेवलेलं आहे आणि त्यावरती तांदळाचं स्वस्तिक काढलेलं आहे.
हे बनवलेत उकडीचे मोदक आणि इथे बनव आणि ह्या बनव.
वा, आज तर बाप्पाचा प्रसाद तर खूपच छान झालाय.
नैवेद्याच्या ताटामध्ये सर्व नैवेद्य जो आहे तो भरून घेतलेला आहे आणि त्यावरती मोदकावरती थोडी थोडी तुपाची धार जी आहे ती प्रतीक्षानं टाकलेली आहे. इथे दुसरं सुद्धा नैवेद्याचं ताट जे आहे ते भरून घेतलेलं आहे आणि आता राहिलेली जी तयारी आहे आगमनाची तयारी ती आपण थोडी करून घेऊया, नंतर बाकीचा स्वयंपाक बनवायचा आहे.
तर इथे काय केलेलं आहे, मी दोन्ही साईडनं एक हळदीचा आणि एक कुंकाचा टिपका देऊन घेतलेला आहे. आणि लगे हात दरवाजावरती सुद्धा काय केलेला आहे, स्वस्तिक काढून घेतलेला आहे. जे आपण रेग्युलरमध्ये काढतो ते काढून घेतलेलं आहे.
स्वस्तिकच काढ फक्त.
आणि वरती ओमसुद्धा लगेच काढून घेतलेला आहे, पण त्या अगोदर बाहेरचं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे, एका साईडला हळदीचं आणि एका साईडला कुंकवाचं.
दे रक्षा पकडून.
इथे सर्व स्वस्तिक वगैरे काढून झालं की थोडीसं हळदीचं जे मिश्रण तयार केलेलं होतं आपण ते उरलेलं होतं, त्यानं काय केलेलं आहे, लगेच आपण उमरा लेपनसुद्धा करून घेतलेलं आहे. आणि आता सर्व तयारी आपली झालेली आहे. आता फक्त आपले गणपती बाप्पा यायचे बाकी आहेत. छान दिसत आहेत दोन्ही साईडनं दोन हे काढलेले स्वस्तिक. आणि ते सर्व आपलं स्वस्तिक वगैरे काढून झालं, रांगोळीसुद्धा काढून घेतली बाहेर.
जसं येतं तसं काढलं.
आणि लगेच काय केलेलं आहे, जिथे आपल्याला गणपती बाप्पा बसवायचे आहेत तिथे लगेच मी सुपारी पुजून घेतलेली आहे.
होय, हे नारळ नाही बसत बराबर. आले रे आले, देव बाप्पा आले.
भारी आहे का?
गणपती बाप्पा लावतात का?
काय त्याच्या पायाला
पायालाच लावायला लागली बाबा माझ्या.
नाही लावत रे बाबा, नाही लावी, नाही लावी.
तिथे आता तरी फोटो व्हिडिओ कॉल चालू करून
तिथे लाइटिंग लावतो, लाइटिंग लावतो तिथे.
दीदी दिवा लावलाच नाही.
मी लावते ना तो तुमचा व्हिडिओ चालू राहतो.
पुन्हा किती
मग आता ते जळून गेला, ते दिवा कुठे जाऊ नाही का? हो, हे द्या बाहेर.
पुढे
दे.
इकडं नाही, उजव्या बाजूला टाकीत असतं डाव्या
उजव्या बाजूला टाका बरं, टाका कुठं?
पुढे
डाव्या का उजव्या?
इथं सायकल लवकर एक ओवाळीत नाही बाबा ही.
डावी बाजू.
पुढे हो, मी धरतो आली.
लय हात गळून येते. बरं तर ओवाळ आता
टोपी दे त्याला, टोपी दे तिकडे मागची आली. ए इकडे देव पाली बघ.
गंगणपतये नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः.
देऊ का आतमध्ये?
थांब, ये, ये, ना. आता तिला बघू, तिच्या उशीर घेऊ.
अरे फुलं फुलं फुलं, थांबा थांबा थांबा
नाही, राहू दे, जाऊ
हातात घेऊ
थांबा.
जाऊ जाऊ जाऊ.
टाक दोन्ही पुढे टाक. व्हिडिओ कॉल फिरवते हो.
हां ठीक आहे.
फिरव फिरव हम्म.
पैसे रे. मग ठेव, मग ठेव ना रे.
नाही नाही, खाली कशाला? नाही, खाली करूया आता.
काय चालू?
तर इथे आमच्या बाप्पाचे आगमन झालेले आहे. आणि आज काय झालेलं आहे, आमच्या इथं बाप्पा जे आहेत ते सुरुवातीला आम्ही दुसरा गणपती आणला होता, तो तुम्हाला मी थोडासा इथं दाखवते एका कॉर्नरला. त्या गणपतीची आम्ही पूजा वगैरे केली, औक्षण केलं, पूजा नव्हती केली, खाली औक्षण केलं होतं आणि घरामध्ये आणला होता. तर जस्ट औक्षण झालं की ठेवते वेळेस आम्ही बघितलं तर हात जो होता ना तो व्यवस्थित म्हणजे निसटलेला होता, थोडासा त्याचा चिटकवलेला होता, तो आम्ही पाटावरती चौरंगावरती ठेवायच्या अगोदर बघितला, तर त्यानंही काही बोलला नाही आहे, लगेच आम्ही वापस केला आणि हा दुसरा घेऊन आलेलो आहोत. तर त्यासाठी त्यानंही काही बोलला नाही, लगेच आम्हाला दुसरा दिला, त्यासाठी आम्हाला काही वाटलं नाही आहे. आणि चला, आपल्याकडून काही झाल्यावर आपल्याला काहीतरी मनामध्ये पाल चुकल्या चूक चुकल्यासारखी होते, पण आपल्याकडून काही न घडता ते आपल्या अगोदर निदर्शनास आलं, त्यामुळे आपल्याला काहीही वाटलेलं नाही आहे. तर चला, त्याच्यापेक्षा छान मस्त गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत, तो सुद्धा छानच होता. देवाला कुठल्याही नावं ठेवायला जागा नसती, कारण जे मूर्तिकार बनवतात त्यांना तरी काय माहीत असतं आपल्याला कुठल्या स्वरूपात बघायला आवडतो तो आणि स्वरूप कुठलं आहे, बाह्य आपल्याला रंगरूप कसा आवडतो, त्यापेक्षा आपल्या अंतरंगाची भक्ती किती महत्त्वाची आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. इथं मी सर्वप्रथम आपल्या छोट्या गणपती बाप्पाची पूजा करत असतो आपण. तर इथं दोन्ही बाजूनं दोन तुपाचे दिवे लावून घेतलेले आहेत, समया लावून घेतलेले आहेत, धूप आणि दीपारती, धूप आणि अगरबत्ती लावून घेतलेली आहे. सुदर्शनना तोपर्यंत एकदम फास्ट असा हार ओवून घेतलेला आहे आणि ताजा फुलांचा हार, वस्त्रमाळ घालून घेतलेली आहे. सुपारीची पूजा इथं आपण केलेली आहे. थोडंसं पाण्याचा आणि पंचा दुधाचा छिडकारा देऊन आपण इथं पूजा करून घेतलेली आहे. बस गणपती बाप्पांना सुद्धा हळद कुंकू दुर्वा आगाडा हराळी सर्व वाहून घेतलेलं आहे. नैवेद्य नैवेद्यावरती सुद्धा पाणी वगैरे फिरून घेतलेलं आहे आपण. आणि इथे राहिलेली आहे आता आपलं आपली फक्त आरती. तर नैवेद्यासाठी मी तुम्हाला दाखवलेलंच आहे काय काय केलेलं आहे ते. आणि इथे पाच फळंसुद्धा ठेवलेली आहेत. तर.
घे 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 घे
नाही बाबा, आवाज नाही चांगला पाहिजे.
हा बघ, माहिती किती हुशार बघ. राईट वा, याला तिथंच पडणार आहे.
बाबा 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 बाबा, आता नाही ऐकत.
किती घासरायला बघ.
नाही सर, लयच मोठं फुलं आहे ना.
कोण आरती करणार आहे?
धर तिथं कर.
दीदी करणार आहे का? पप्पाला करू दे ना दीदी, उद्या करेन सकाळचं.
बरं द्या पप्पा, घ्या, करा करा करा.
नाही कर. पहिली आरती आपण दोघं करतो.
तांदूळ टाका. हा.
नाही नाही करा.
नाही, दोघं करतो, जोडी जोडी.
ते कुठे गेलं तिथे?
पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय देव नयना.
सहस्रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव. ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा जय देव जय देव.